आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्यात आल्याने शेतकऱ्यांना रोजगाराचा नवा पर्याय उपलब्ध झालाय. आता मत्स्य व्यावसायिकांना किसान क्रेडिट कार्डसह शेतकऱ्यांना मिळणारी कर्जे उपलब्ध होतील, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी मोर्शी येथे केली आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी येथील मत्स्य विज्ञान महाविद्यालयाच्या भूमिपूजन प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महसूल मंत्री तथा अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे आदी उपस्थित होते. महायुतीचे सरकार शेतकऱ्यांना निश्चितपणे कर्जमाफीचा लाभ देणार आहे. शेतकऱ्यांना यापुढे दिवसा बारा तास वीज मिळणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना यासाठी अंमलात आणली जात आहे. ही योजना डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल, असे फडणवीस यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या अनेक महत्वाकांक्षी योजना आहेत. यापुढे एक हजार लोकवस्ती असणाऱ्या गावांना शहरापर्यंत जोडण्यासाठी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते तयार केले जाणार आहेत. यासाठी वीस हजार कोटी रुपये खर्च करण्यात येतील. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत तेरा लाख घरे बांधण्यात आली. सुमारे दोन लाख लाभार्थ्यांना भूखंड आणि त्यावर घरही बांधून देण्यात येत आहे. या माध्यमातून महाराष्ट्र बेघर मुक्त करण्यात येणार आहे, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.